नमस्कार मित्र हो, जय भीम, नमो बुद्धाय, जय भवानी.
खोलो आंखें, देखो सच.
महाराष्ट्रामधून एक मोठी बातमी समोर येत आहे. दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मुंबई स्थित अजिंक्यतारा बंगला या ठिकाणी अपनी प्रजाहित पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिल नाना सपकाळ तसेच महाराष्ट्र सचिव संजयजी सावंत साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र सल्लागार आनंदजी पटोळे, मुंबई प्रदेश अध्यक्ष लहू अंगारखे व इरफान सय्यद मीरा भाईंदर विभाग अध्यक्ष यांनी मुंबई येथे अजिंक्य बंगला या ठिकाणी शिवसेना उबाठा व विरोधी पक्ष नेते महाराष्ट्र विधानसभा माननीय श्री अंबादास दानवे साहेब यांची भेट घेतली व येत्या महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनासोबत युतीबद्दल चर्चा झाली व या संदर्भात आपसामध्ये पत्राची देवाणघेवाण करण्यात आली. लवकरच शिवसेना पक्षनेत्या सुषमाताई अंधारे यांची सुद्धा भेट घेऊन शिक्कामोर्तब होणार आहे.